ऊसाला प्रति टन तीन हजार रुपये भाव मिळालाच पाहिजे. ऊसाला प्रति टन तीन हजार भाव ऊसाला मिळालाच पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा. अरे ऊस उत्पादक शेतकरी एकजूट जिंदाबाद. ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समिती जिंदाबाद. अरे ऊसाला पहिली उचल तीन हजार, अंतिम भाव चार हजार रुपये प्रति टन मिळालाच पाहिजे. अरे पहिली उचल तीन हजार रुपये प्रति टन मिळालीच पाहिजे. अरे ऊसाला प्रति टन चार हजार रुपये अंतिम भाव मिळालाच पाहिजे. अरे पंधरा डिसेंबर रस्ता रोको जिंदाबाद. अरे पंधरा डिसेंबर खळी रस्ता रोको जिंदाबाद. आता कोणी काय तांदूळ फिंदूळ देणार नाही बाबांनो, हे काय भावकीचं लग्न नाही आपल्या, बरोबर आहे का? हा प्रश्न प्रत्येकाचा आहे की नाही आपला? नाही तर वाट बघू नका, कोणीतरी बोलवायला येईल आपल्याला गाडीत बसायला म्हणून.
बीड जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं आंदोलन फक्त तरुण शेतकऱ्याने पोरांनी हातात घेतल्यामुळे सक्सेस झालंय. ह्याच्यापेक्षा मोठे दांड लोक तिथं होते. आपल्या दृष्टीने हे एकच दांड आहे. एकवीस कारखान्याच्या मालकाला नमिले तिथं प्रकाश दादा पिढ्याने पिढ्या काय मोठं नाही,
हा काय लोकांच्या पुढं काय नुसतं बघितलं नाही का आपण?
जनतेपुढं काही नाही.
हा कोणी मोठा नाही जनतेच्या पुढं. कोणी कोणी सांगा बरं, कुणा कुणाला माहिती ते छप्पन इंची माणूस कोण आहे आपल्या देशात? शाबास, व्हेरी गुड. आहेत का नाहीत? हा कोण्या पक्षाचे मला माहित नाही तुम्ही.